आज या ठिकाणी या नामदेव महाराजांच्या संत नगरीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आयोजित करिअर मार्गदर्शन शिबिर व दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ यासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गुंडेवार सर, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले सोळंके सर, जाधव सर आणि त्यांचे सर्व सहकारी, माझ्यासोबत आलेले वाघ सर ज्यांनी तुम्हाला आत्ताच या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यानंतर पाटील सर आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही ज्या वळणावरती या ठिकाणी उभे आहात तो टप्पा किंवा तो जो तुमच्या दहावीचा भाग आहे किंवा ते वर्ष आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि याची जाणीव तुमच्या सगळ्यांना आहे असं या ठिकाणी मी गृहीत धरतो. सर्वप्रथम तुम्हाला मी दहावीच्या परीक्षेसाठी जी येत्या एकवीस फेब्रुवारीपासून सुरू आहे तिच्यासाठी शुभेच्छा देतो. खरं तर शुभेच्छा ह्या म्हणजे शुभेच्छा देणं ही एक प्रथा आहे, परंतु शुभेच्छानं खरंच आपलं भलं होतंय का हे अजून सिद्ध झालेलं नाही, पण तरीही तुम्हाला एक त्याचा भाग म्हणून मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांना सं या ठिकाणी कल्पना असेलच की आपल्या जिल्ह्याचे जे नवीन जिल्हाधिकारी आलेले आहेत त्यांनी एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील सर्व शाळा ह्या कॉपीमुक्त करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यानुसार ह्या सगळ्या परीक्षा आता होणार आहेत. बारावीच्या परीक्षा त्याच पद्धतीनं सुरू आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही तुम्हाला जे कॉपी आहे हा प्रकार पाहायला मिळणार नाही असं या ठिकाणी जे आपले माननीय जिल्हाधिकारी आहेत गोयल साहेब त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं तुमच्या परीक्षा होत आहे. म्हणून याचं गांभीर्य या ठिकाणी तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. दहावीच्या परीक्षा देखील संपूर्ण कॉपीमुक्त होतील असं त्यांनी ठरवलेलं आहे. कुठेही कॉपी संपूर्ण जिल्ह्यात चालणार नाही याची दखल तुम्ही घेतली पाहिजे आणि वेळीच तुम्ही जागं झालं पाहिजे, त्यानुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की शुभेच्छांनी त्या ठिकाणी तुमचं भलं होणार नाही, त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि कुठलाही शॉर्टकट या ठिकाणी चालणार नाही. आपण असं ग्रह गृहीत धरू की तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास केलेला आहे. या ठिकाणी अतिशय चांगले मार्गदर्शक किंवा शिक्षक तुम्हाला लाभलेले आहेत, त्यांनी तुम्हाला संपूर्ण वर्षभर शिकवलेलं आहे आणि त्या संदर्भात तुम्ही अभ्यास केलेला आहे. आपल्याला जर parikshechi bhiti वाटत असेल तर त्याचं एक महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे अभ्यास न करणे हे आहे. माझं असं स्पष्ट मत आहे, जे विद्यार्थी अभ्यास करत नाहीत त्यांना parikshechi bhiti वाटते. तुम्ही या ठिकाणी अतिशय म्हणजे हुशार विद्यार्थी आहात असं मला वाटतंय तुमच्या एकंदरीत या वर्तनावरनं, कारण तुम्हाला इथं जे सर आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे.
आता पुढं जात असताना दहाव्या वर्गापर्यंत आपण जे काही शिकत असतो ते तेवढ्या गांभीर्यानं घेत नाही, परंतु दहावीचा वर्ग किंवा बारावीचा वर्ग किंवा बारावीचं वर्ष आणि दहावीचं वर्ष हे आपण अतिशय गांभीर्यानं घेत असतो. बरोबर आहे. सगळं आजूबाजूला तुमच्या वातावरण असतं की हा दहावीचं वर्ष आहे आणि यामध्ये तुम्हाला चांगली मेहनत करावी लागते, तरच तुम्ही त्या ठिकाणी पुढं जाता. पुढं जात असताना दहावी हा एक टप्पा आहे हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. दहावी काय आहे, दहावी नंतर खरं करिअर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा तुम्ही दहावी नंतर खऱ्या करिअरकडे वळणार आहात. मग दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो, आता पुढं काय करायचं? यापैकी बऱ्याच जणांनी ठरवलं असेल की आपल्याला दहावी नंतर काय करायचं आहे. पाटील सरांच्या बोलण्यामध्ये काही गोष्टींचा त्या ठिकाणी जे करिअर आहे किंवा त्याला मराठीत आपण कारकीर्द असं म्हणतो त्याचे उल्लेख आलेले आहेत. तर उत्तम शिक्षण घेऊन करिअर करता येतं. शिक्षण म्हणजे करिअर नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीनं एखाद्या क्षेत्रामध्ये करिअर करता येतं, तेव्हा आपलं करिअर त्या ठिकाणी ठरत असतं. परंतु त्यासाठी आपल्याला उत्तम अशा प्रकारचं शिक्षण घेणं गरजेचं आहे. दहावीची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्या पुढं पहिला प्रश्न उभा राहतो किंवा समोर येतो तो म्हणजे दहावी नंतर आपण आता काय करायचं, पुढं शिक्षण चालू ठेवायचं. तर शिक्षण चालू ठेवल्यानंतर कशा पद्धतीनं कोणत्या शाखेला प्रवेश घेऊन ते शिक्षण पुढं चालू ठेवायचा हा प्रश्न असतो. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मग काय करावं लागतं, दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपण अकरावीला प्रवेश घेत असतो. अकरावीला प्रवेश घेत असताना आपल्यासमोर या ठिकाणी तीन महत्त्वाच्या शाखा असतात. कोणत्या? सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स अशा तीन शाखा या ठिकाणी असतात. मग आता या शाखा आपल्याला निवडाव्या लागतात किंवा आपल्याला या तीन पैकी एका शाखेमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. मग तो प्रवेश तुम्ही कसा घेणार? सायन्सची शाखा कशी निवडणार किंवा आर्ट्स, त्यालाच आपण ह्युमॅनिटीज असं म्हणतो, ती शाखा कशी निवडणार किंवा कॉमर्स ही शाखा कशी निवडणार, कोणाला सांगता येईल? या शाखांना आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे तो आपण कशा पद्धतीने घेणार? तर तो प्रवेश घेत असताना काही गोष्टी आपण सुरुवातीलाच ठरवल्या पाहिजे. बरोबर आहे. सगळीचे सगळे विद्यार्थी सायन्स शाखेला जात असतात का? सगळेच आर्ट्सला जातात का? किंवा सगळेच कॉमर्सला जात नाहीत? तर याच्यामध्ये काय होतं, काही विद्यार्थी सायन्सला जातात, काही विद्यार्थी आर्ट्सला जातात आणि काही विद्यार्थी कॉमर्सला जातात. मग ही शाखा निवडीचे निकष काय असले पाहिजे किंवा आपण एखादी शाखा कशा पद्धतीने निवडली पाहिजे हे आपण ठरवणं गरजेचं आहे.
ही शाखा निवडत असताना सर्वप्रथम आपण आपले जे ॲप्टिट्यूड आहे, ॲप्टिट्यूड म्हणजे काय तर अभिवृत्ती किंवा त्याला सोप्या शब्दांमध्ये इंटरेस्ट असं आपण म्हणूया किंवा आवड अशा पद्धतीनं त्याची डेफिनेशन आपण करूया. तर आपली अभिवृत्ती कशामध्ये आहे किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीची आवड आहे. तुम्हाला वारंवार हे अनेक वेळा सांगितलं जातं की करिअर त्याच क्षेत्रामध्ये केलं पाहिजे ज्या क्षेत्रामध्ये आपली आवड आहे. तुम्ही सगळ्यांनी थ्री इडियट्स नावाचा चित्रपट पाहिलेला आहे का? जवळपास तुम्ही सगळ्यांनी थ्री इडियट्स नावाचा चित्रपट पाहिलेला आहे. त्या चित्रपटाचं एक कथासूत्र होतं किंवा त्या चित्रपटामध्ये एक गोष्ट प्राकर्षाला तुम्हाला दाखवण्यात आलेली होती आणि ती गोष्ट म्हणजे काय, तर आपण त्याच क्षेत्रात गेलं पाहिजे ज्या क्षेत्रामध्ये आपली आवड आहे. बरोबर आहे. आमिर खान जे तुम्हाला वारंवार त्या ठिकाणी सांगतो, त्याचा जो मित्र असतो त्या मित्राला तो काय सांगतो की तुझी आवड जर फोटोग्राफीमध्ये असेल तर तू इंजिनिअरिंग का करतोस? बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे तर तुम्हाला तुमची आवड पहिल्यांदा ठरवावी लागेल. कुठल्या विषयामध्ये मला रुची आहे, कुठल्या विषयामध्ये मला इंटरेस्ट आहे किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये मी त्या ठिकाणी पुढे जाऊ शकतो हे तुम्हाला सुरुवातीलाच ठरवावं लागेल. म्हणजे तुमची आवड ही तुम्हाला ठरवावी लागेल. अनेक विषयांचा अभ्यास आपण केलेला असतो आतापर्यंत. तुम्ही दहावीच्या या वर्गापर्यंत अनेक विषय तुम्ही पाहिलेले आहेत. मग ते इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्रापासून ते या ठिकाणी इंग्रजी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, असे वेगवेगळे विषयांचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. मग यापैकी कुठल्या विषयामध्ये मला चांगल्या पद्धतीनं अभिरुची आहे किंवा चांगली मला आवड आहे हे तुम्हाला ठरवावं लागेल. मग ते तुम्ही कसं ठरवणार? त्यासाठी काही कसोटी आहेत किंवा त्यासाठी काही चाचण्या आपण या ठिकाणी करू शकतो. तर पहिली कसोटी काय आहे, तर अभ्यास करताना कुठल्या विषयाचा अभ्यास करत असताना मला इंटरेस्ट येतो किंवा मला त्या ठिकाणी त्या विषयाचा अभ्यास करावा वाटतो असं तुम्हाला जाणवतं, हे तुम्ही पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. बघा, सगळेच विषय तुम्ही घेऊन बसल्यानंतर सगळ्याच विषयाचा अभ्यास तेवढ्याच अभिरुचीने किंवा तेवढ्याच आवडीनं तुम्ही करता का? काही विषयाचा अभ्यास करताना आपल्याला आवड वाटते किंवा आपण ते भराभरा त्या ठिकाणी वाचत जातो किंवा काही विषय आपल्याला सोपे जातात, ही देखील कसोटी तुम्ही लावू शकता. कोणता विषय तुम्हाला सोपा जातो हे तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहू शकता किंवा ठरवू शकता. एखाद्याला गणित सोपं जातं, असे आहेत का विद्यार्थी वर्गामध्ये ज्यांना गणित हा विषय सोपा वाटतो? असे किती विद्यार्थी आहेत की ज्यांना इंग्रजी विषय सोपा वाटतो? अरे वा, छान संख्या आहे. मला आनंद वाटला, मीही इंग्रजी हा विषय शिकवतो आणि इतके विद्यार्थी तुम्ही जे आहात तुम्हाला इंग्रजीमध्ये आवड आहे, म्हणजे तुमचे इंग्रजीचे जे शिक्षक आहेत ते तुम्हाला अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन करत आहेत, यावरनं ते सिद्ध होतं. दुसरी कसोटी कोणती आहे? आपल्याला कोणता विषय सोपा जातो, कोणता विषय आपल्याला अडचणीचा वाटत नाही, बरोबर आहे. आणि ह्या ज्या तुमच्या आवडीनिवडी आहेत त्या दहावीपर्यंत या ठिकाणी पूर्णतः ह्या निर्माण झालेल्या असतात आणि यावरनं तुम्हाला पुढचा जो मार्ग आहे तो ठरवायचा असतो. मग गणित गणितासारखा विषय ज्या विद्यार्थ्यांना सोपा वाटतो त्या विद्यार्थ्यांनी सायन्स या शाखेकडे वळलं पाहिजे किंवा सायन्स या शाखेकडे गेलं पाहिजे. एक साधा नियम त्या ठिकाणी आहे. तिसरी कसोटी आहे, कोणत्या विषयामध्ये तुम्हाला मार्क्स जे आहेत किंवा गुण जे आहेत ते चांगले मिळतात. चांगले गुण मिळत असतील तर ते चांगले गुण म्हणजे त्या विषयामध्ये तुम्हाला आवड आहे असं ते दाखवतात. आणि म्हणून मग आपण ते ठरवायचं की गणित हा विषय मला सोपा वाटतो किंवा त्यामध्ये मला चांगले गुण या ठिकाणी आहेत आणि म्हणून मी मग काय केलं पाहिजे, सायन्स या शाखेकडे वळलं पाहिजे. त्यानंतर दुसरा विषय जो आहे तो आहे इंग्रजी. ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी चांगल्या पद्धतीनं जमतं त्यांना कुठल्याही शाखेमध्ये जायला अडचण नाही, ते कुठल्याही शाखेमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतात. परंतु काही विद्यार्थ्यांना कला क्षेत्रामध्ये काहीतरी करायची आवड असते. एखाद्याला आता ज्या मुलीने या ठिकाणी गीत सादर केलेलं आहे त्यांना संगीताची किंवा म्युझिकची आवड असू शकते, तर त्यांनी फाईन आर्ट्स किंवा कला ही जी शाखा आहे तिकडं वळलं पाहिजे. म्हणजे आर्ट्सला त्यांनी ॲडमिशन घेतलं पाहिजे आणि त्यामध्ये पुढं त्या ठिकाणी करिअरच्या संधी शोधल्या पाहिजे आणि पुढं जाण्यासाठी त्या क्षेत्रामध्ये आपण शिक्षण घेतलं पाहिजे. काही विद्यार्थ्यांना स्टॅटिस्टिक्स किंवा गणित हा जो विषय आहे तो सोपा वाटतो, तर असे विद्यार्थी कॉमर्स या शाखेकडे देखील जाऊ शकतात. ज्यांना पुढं कॉमर्समध्ये करिअर करायचं आहे, कॉमर्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात संधी या ठिकाणी उपलब्ध असतात. चार्टर्ड अकाउंटंटपासून ते बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनपर्यंत वाघ सरांनी जो उल्लेख केलेला आहे एम बी एचा, काय आहे एम बी एमध्ये, तर तुम्हाला ह्याच गोष्टी त्या ठिकाणी शिकवल्या जातात की कशा पद्धतीनं तुम्ही ह्युमन रिसोर्स जे आहे ते हाताळलं पाहिजे किंवा गणित किंवा स्टॅटिस्टिक्स किंवा मार्केटिंग. मार्केटिंगचं एक अतिशय चांगलं उदाहरण सरांनी त्या ठिकाणी दिलं की तुमच्यामध्ये जर स्किल असेल तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता, परंतु तसं करत असताना आपण आपली आवड ठरवून त्या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. बरं, आता पुढचा प्रश्न असा आहे की दहावीपर्यंत मग आपली आवडच ठरली नाही किंवा आपल्याला असा इंटरेस्टच कुठं वाटत नाही, तर मग ही आवड पुन्हा निर्माण करता येईल का? तर निश्चितच तुम्हाला ही आवड पुन्हा एखाद्या विषयामध्ये निर्माण देखील करता येईल. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, त्यासाठी आपण त्या विषयाचा सातत्यानं अभ्यास केला पाहिजे, त्या विषयामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी अध्ययन केलं पाहिजे. आपोआप तुम्हाला त्या विषयामध्ये त्या ठिकाणी आवड जी आहे ती निर्माण होऊ शकते. मग हे ठरवल्यानंतर आपण कला शाखा निवडली किंवा विज्ञान शाखा निवडली किंवा कॉमर्स निवडलं तर पुढं तुम्हाला दोन वर्ष या ठिकाणी अकरावी आणि बारावी पूर्ण करावी लागते आणि त्यानंतर पुढं तुम्हाला ग्रॅज्युएशन किंवा पुढचं शिक्षण हे घ्यावं लागतं. मग आता दहावी नंतर काही विद्यार्थी असे आहेत की काही विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजीमध्ये आवड आहे, त्यांना असं वाटतं की आपण पुढे चालून इंजिनिअरिंग केलं पाहिजे. मग इंजिनिअरिंग करत असताना किंवा इंजिनिअरिंगला जात असताना तुमच्यासाठी कोणते मार्ग उपलब्ध आहेत? तर दोन मार्ग तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं आहे पहिला मार्ग, दहावी नंतर तुम्ही डिप्लोमा करायचा किंवा दहावी नंतर I T I नावाचा जो कोर्स आहे किंवा पॉलिटेक्निकचे जे कोर्सेस असतात ते करायचे. प्लस तुम्हाला जर ते शक्य नाही झालं तर तुम्ही अकरावीला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, अकरावी बारावी करायचं आणि त्यानंतर परत ज्या परीक्षा असतात, ए I triple E सारखी परीक्षा आहे, ह्या परीक्षा देऊन तुम्हाला इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जाता येतं. मग डिप्लोमा करत असताना दोन वर्ष डिप्लोमा किंवा परत पुढं बारावी नंतर चार वर्षाचं इंजिनिअरिंग अशा पद्धतीचा तो कोर्स असतो. दहावी नंतर सहा वर्षाचा कोर्स तुम्हाला तो करावा लागतो. तुमचं दोन वर्ष जर डिप्लोमा झाला असेल तर डायरेक्ट सेकंड इयरच्या इंजिनिअरिंगला तुम्हाला ॲडमिशन मिळतं. आणि बारावी नंतर जर तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं असेल किंवा मेडिकलला जायचं असेल तर तुम्हाला दोन परीक्षा ह्या महत्त्वाच्या असतात. त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते. पहिली परीक्षा आहे, ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलला जायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या अवतीभोवती ऐकत असाल की एम बी बी एस आहे किंवा शेजारचा विद्यार्थी किंवा शेजारची मैत्रिणी एम बी बी एसला गेली बारावीनंतर किंवा कोणीतरी इंजिनिअरिंगला गेलंय किंवा तुमचे आईवडील तुम्हाला सांगत असतील, तुमचे सर लोक तुम्हाला सांगत असतील की पुढे इंजिनिअरिंग करता येतं किंवा मेडिकलला जाता येतं, एम बी बी एस करता येतं, डॉक्टर होता येतं, बरोबर आहे. त्यासाठी दोन परीक्षा तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली परीक्षा आहे नीट नावाची, National Eligibility cum Entrance Test असं तिला म्हणतात. ती एम बी बी एससाठी असती, संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी ती होते. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट अशा प्रकारचं अध्ययन करावं लागतं, बारावी सायन्स घ्यावं लागतं आणि त्यानंतर तुमचे सायन्सचे जे विषय आहेत ते चांगले असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही या परीक्षा देऊ शकता. त्यानंतर इंजिनिअरिंगला जाण्यासाठी दोन परीक्षा आहे, एक जे डबल ई आहे आणि ए I triple E नावाची परीक्षा आहे. तर या परीक्षा तुम्ही एंट्रन्स टेस्ट असतात त्या, या परीक्षा देऊन तुम्ही पुढं या ठिकाणी इंजिनिअरिंगला जाऊ शकता. तर असे दहावी नंतर तुम्हाला हे मार्ग, बारावी नंतर तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाता येतं. त्यासाठी तुम्ही तुमची ॲप्टिट्यूड किंवा तुमची जी आवड आहे ही पहिल्यांदा निश्चित केली पाहिजे आणि कठोर मेहनत घेण्यासाठी तुम्ही तयार असलं पाहिजे, तरच तुम्हाला भविष्यामध्ये या ठिकाणी यश मिळणार आहे. कुठल्याही शॉर्टकटनं तुम्हाला यश त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, अभ्यासाशिवाय आपल्याला कुठलाही पर्याय नाही. याची खूणगाठ तुम्ही आत्ताच बांधा आणि त्या पद्धतीने तुम्ही मार्गक्रमण करा. निश्चित तुम्हाला भविष्यामध्ये चांगलं करिअर त्या ठिकाणी करता येईल. दहावीनंतर अनेक डिप्लोमाज आहेत, बारावीनंतर अनेक डिप्लोमाज आहेत, परंतु या ठिकाणी मी तुम्हाला सल्ला देईल, तुम्ही पहिल्यांदा चांगलं शिक्षण हे घेतलं पाहिजे. तुम्ही ग्रॅज्युएशन करा, पोस्ट ग्रॅज्युएशन करा किंवा त्याही पुढं तुम्हाला रिसर्च जर करता आला तर तो करा आणि त्यानंतर तुमचं करिअर कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचंय ते तुम्ही त्या ठिकाणी जा. इथं सरांनी जो उल्लेख केलेला आहे की तिघेही आम्ही जो तुम्हाला या ठिकाणी तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत, आम्ही डॉक्टर आहोत. डॉक्टर म्हणजे काय, तर आम्ही एका विशिष्ट विषयामध्ये पी एच डी ही पदवी संपादन केलेली आहे आणि म्हणून आमच्या नावासमोर डॉक्टर या ठिकाणी हे डेजिग्नेशन लागलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारचा रिसर्च करून हे डेजिग्नेशन घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट असा रिसर्च करावा लागतो. आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल की डॉक्टर म्हटलं की आपल्यासमोर एकच चित्र उभं राहतं आणि ते म्हणजे काय, जे इंजेक्शन देतात, बरोबर आहे. पण आम्हीही डॉक्टर आहोत, आम्हीही वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला इंजेक्शन देण्याचंच काम करतो आणि ते शिक्षणातून तुमचं जे करिअर आहे किंवा तुमचं पुढं जे या ठिकाणी सक्सेस आहे त्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो आणि म्हणून तुम्हाला या क्षेत्रामध्ये देखील येता येतं. तर मला वाटतं या दोन तीन गोष्टी जर तुम्ही ठरवल्या तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कुठल्याही क्षेत्रामध्ये करिअर करता येईल. यानंतर तुमचे जर काही प्रश्न असतील, आपण इथं थांबणार आहोत. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. दोनच विद्यार्थ्यांना प्रश्न पडत नाहीत. पहिले जे अतिशय हुशार असतात कारण त्यांना सगळं माहिती असतं, आणि दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी ते म्हणजे त्यांना काहीच माहिती नसतं, अभ्यासामध्ये ढ असतात. दोनच प्रकारचे हे विद्यार्थी. तुम्ही कोणत्या प्रकारामध्ये आहात हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. यूट्यूब सगळेजण पाहता. एखादा घटक तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही पाहता. एखादी कॉन्सेप्ट गणित समजत नसेल तर आपण यूट्यूबवरती पाहतो, बरोबर आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की तुम्ही यूट्यूबचा किंवा ते जे सोशल मीडिया आहे त्याचा वापर चांगल्यासाठी करता, बरोबर आहे. सरांनी सांगितलं हे जे ऑनलाईन मीडियम्स आहेत किंवा जे मोबाईल फोन आहेत, दुधारी तलवारीसारखं आहे ते. तुम्ही जर चांगला वापर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन त्याच्यावरती मिळू शकतं. तुम्ही जर नुसतं मनोरंजन म्हणून वापर केला तर याच्यामध्ये तुमचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. तासन तास जर आपण मोबाईलवरती बसत असू तर खूप मोठं नुकसान तुमचं होऊ शकतं. पण त्याचाच वापर जर तुम्ही चांगल्यासाठी केला तर तुम्हाला अनेक गोष्टी, अनेक मार्गदर्शनं त्यावरती उपलब्ध असतात आणि तुम्ही त्याचा उपयोग करून पुढं जाऊ शकता. परीक्षा अवघड वाटते, कितीतरी व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि तुमचं parikshechi bhiti आहे ती घालवू शकता. अभ्यास कसा करायचा याचे अनेक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे जे इथं शूटिंग चालू आहे हा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळेल आणि तो व्हिडिओ एका यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ॲट janshikshan twenty four. या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली आणि तुमच्यासोबत जे काही मी माझ्याकडे असलेलं नॉलेज शेअर करू शकलो त्याबद्दल मी या ठिकाणी सर्व आयोजकांचे, तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक त्यांचे आभार मानतो. तुमच्या सगळ्यांचे तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्यामुळे तुमचे देखील या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.